चेतन ढोणे आयोजक जे आहेत त्यांची सूचना आली आहे, 3 संघ जे क्वालिफाय होतील पुढे, म्हणजे आता आपण 12 संघ खेळवले, त्यामधून 6 आले, 6 मधून जे 3 संघ पुढे आलेत. बघा, 3 संघ जे येतील त्यामधून क्वालिफिकेशनसाठी तिन्ही संघाने आपल्या 2-2 बॅट्समनचं नाव सांगायचं आणि एकाच बॅट्समनचं नाव सांगायचं तिन्ही संघाने, आणि जो ज्या संघाचा बॅट्समन 2 धावा पहिले पूर्ण करेल तो संघ क्वालिफाय होईल, अशी सूचना चेतन डोळे आयोजकांनी दिलेली आहे. गुजरातमध्ये नुकतंच बघा फरदीन काझीने ते कारनामा करून दाखवलाय. त्यामुळे चेतन ढोणे यांची देखील इच्छा आहे की त्यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी शर्तींचं आयोजन त्यांना करायचं होतं, पण क्रिकेटची त्यांनी स्पर्धा ठेवली, त्यामुळे मात्र त्यांची अशी इच्छा आहे की जे गुजरातला घडलं ते आपल्या इथे देखील घडायला हवं. आणि त्यामुळे ज्या 3 टीम क्वालिफाय होतील त्यामधून प्रत्येक टीममधून एक बॅट्समन येईल आणि 2 धावा प्रथम जो पूर्ण करेल तो संघ क्वालिफाय होईल. मॅचला झाले सुरुवात, कोदून काढण्याचा प्रयत्न, बॉल हवेमध्ये जितू शेलारची विकेट धोक्यात आहे आणि घेतले देखील कॅच. मॅचची गोल्डन विकेट मिळवले Jitu Shelar, back to the dugout. Jitu Shelar, Jitu, Rupesh Mhatre यांना आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये दाखल होत आहेत. आणि फ्रॉम नवापाडा पुढे सरसावत ठोकलाय. अप्रतिम फटका आपल्याला पाहायला मिळतो. तुटून पडला अक्षरशः गोलंदाजावर. गोलंदाजी मार्कवर आपण पाहतोय षटक पहिलं. विकी भोईर मानेरे ना, विकी भोईर मॅन फ्रॉम मानेरे. अरे सूरज यो इथं उभा आहे, गलत नाव नका लिहू. सोडून दिला यावेळेस, निर्णय अगदी योग्य ठरला. व्हाईट बॉल, अवांतर धावेचा इशारा पंचांचा आपण पाहतोय. धावसंख्या अवांतरच्या मदतीने पुढे सरसावत असताना टोटल स्कोर बोर्डवर आता येऊन पोहोचले ती 8. षटक पहिलं, विकी भोईर बॉलिंग ट्रॅकवर, मॅन फ्रॉम मानेरे. यावेळेस फटका चांगला खेळला गेला. पॉइंट रिजन मध्ये फिल्डर तिथे धावतायत वेगानं. 2 धावा तर पूर्ण केला दोन्ही फलंदाजांनी. फेकी मात्र येस स्ट्रायकिंग एंड वरती आले आणि 2 धावा इथे पूर्ण केल्या गेल्यात. दोन्ही धावफलक पुढे. टोटल स्कोप बोर्डवर आता आपण पाहतोय ती येऊन पोहोचले डबल डिजिट मॅजिक फिगर 10 या आकड्यावर. 10 on board. Slice करायचा होता, बॅटची एज आहे. ओ विकेट किपरच्या हातामध्ये बॉल. आणखी एक महत्वपूर्ण विकेट रुपेश म्हात्रे बा. धावसंख्या धावफलकावर 10 धावा धावफलकावरती आहेत. पहिल्या षटकानंतर बॅटिंग करताना arni sports संघाच्या धावा झाल्या त्या 10. धावसंख्या 11 आहे. डॉट आलाय, त्यानंतर एक सिंगल देखील आली आहे. सुजल भोईर,
बॉलरचं नाव तर नाही.
केतन म्हात्रे. बघा गोलंदाजाचं नाव तुम्ही विचारू नका, महाराष्ट्रातील प्रत्येक क्रिकेट प्रेमीला हे नाव माहिती आहे सुजल.
मी ऐकला नव्हता, तो दिसतच नाही मला बॉलर.
चला हरकत नाही. हे बॅटल बघा, एका बाजूला वाकलनगावचा सितारा जीत भोईर, दुसऱ्या बाजूला केतन म्हात्रे. एकत्र खेळतात रोज. खुला गट म्हटलं की एकमेकांसमोर कधी कधी यावं लागतं. धावसंख्या 12. केतन म्हात्रे गोलंदाजीसाठी आले, विकल्प होता जरूर. सूरज दुधकर देखील आहे, चांगला विकल्प आहे, पण जीत भोईर असल्या कारणास्तव केतन म्हात्रेला गोलंदाजी दिली. कॅप्टन सागर गायकवाडचं मी कौतुक करेन यासाठी. कॅप्टन्सी ओ कॉलिंग चुकले, रन आउटची संधी आहे. फिंगर अप, धावचीच्या स्वरूपात फलंदाज बाद.
मिनेश मामा, लास्ट बॉल वरती काय? एकच धाव आहे. येस, एकच धाव आहे.
किती रन झाले?
धावसंख्या 13 झाल्या. 2 ओव्हर नंतर 13 धावा. 3 षटकाचा सामना आणि लास्ट ओव्हर आणि बॉलिंग ट्रॅकवर आता शेवटच्या षटकामध्ये गोलंदाज आकाश भोईर, गेसर एक्सप्रेस. मिस टायमिंग, बॉल हवेत, जीत भोईरची विकेट धोक्यात. Ketan Mhatre down the ball आणि एक अप्रतिम झेल टिपला. विकेटचं पतन.
यावेळेस पुन्हा एकदा चेंडू मागे ट्रॅव्हल होताना आपण पाहतोय. एक धाव इथे मिळते आहे. चला कृष्णा 11 आपण या, नाना विलास नाना 11 आपण देखील या. कॅप्टन कृष्णा 11चे कॅप्टन आणि विलास नाना 11चे कॅप्टन आपण सज्ज राहायचं आहे. यानंतर आपण बायसाठी लॉट्स करणार आहोत.
तू तर बोलला
बाय कोणत्या संघाला मिळेल? पुढच्या संडेला, ते पुढच्या टुर्नामेंटला करू धावाचा. पुन्हा एकदा यावेळेस फटका चांगला खेळला गेला. क्षेत्ररक्षक धावताय तिथे पाठमोरे आणि डिक्लेअर झोन मध्ये मला तर वाटते चेंडू आहे. एकच धाव असेल पंचा. धावसंख्या आपण पाहतोय सिंगल आता आली आहे ती 15 वर, 15, 15 धावा. बॉल तयार आकाश. पिंट्या जोशीसाठी हा बॉल, व्हाईट बॉल, अवांतर धाव. Pintya Joshi man from Navapada. Tennis ball विश्वामध्ये हाहाकार माजवणारा खेळाडू आहे. आणि बघा या गोष्टीचा मी आत्ताच उल्लेख केला होता. टेनिस बॉल विश्वामध्ये या नावाचा डंका सर्वत्र का पसरला त्याचं कारण मैदानाच्या आतमध्ये स्पष्ट आहे. Stand and dispatch Pintya Joshi branded six.
किती आल्या?
22 22. शेवटचा एक चेंडू शिल्लक आहे. 22 धावा धावफलकावरती लागला. 3 षटकांचा सामना आहे. धावा पुरेशा आहेत का? कारण समोर बॅटिंग लाईनअप अगदी लास्ट विकेट पर्यंत आहे. मोठा फटका गरजेचा होता. शेवटचा बॉल आलाय डॉट. षटक देखील झाले पूर्ण. पहिल्या सत्राचा खेळ संपन्न. धावसंख्या धावफलकावरती 22, 23 धावांचं लक्ष. 18 बॉल विजयासाठी करायचा धावा त्यात 23.
13च आहे ना?
चला बापू गाड्या सोडा. नांदिवली फक्त बैलजोडसाठी उजवी यांना यांना एक गोंडा एक बारडी सहित आजच्या मैदानात जोड पाहिजे, लवकरात लवकर जोड द्या. Hello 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 check.
18 बॉल 23 धावा. चला सिद्धू शेलार प्लीज थोडी रिक्वेस्ट आहे, आपण लवकर सुरू करा सामना. चला केतन, सामन्याला सुरुवात. केतन म्हात्रे सुरुवात सिंगल न करतोय. फुल टॉस होता, पुढचा फटका खेळता आला असता, पंचांचा इशारा नो बॉल.
अंगाचा. म्हणून मी लेगी घात नाही.
मिनेश मामा निर्णय काय? नो बॉल. सॉफ्ट हँडने खेळून काढलाय, डॉट बॉल आहे. निर्धाव चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. सागर गायकवाड थोडे खुश दिसत आहेत, संघ चांगला खेळतोय. 17 बॉल 21 करायचे आहेत. स्लो वन होता, गती परिवर्तन, एकच धाव इथे आपल्याला पाहायला मिळेल. सिंगल आहे, धावसंख्या पुढे सरकत असताना टोटल आता आली होती 3 वर. 3 धावा धावफलकावरती. टार्गेट आपण पाहूया, पण टार्गेट होतं ते 23 धावांचं. 23 धावांचं एक मापक लक्ष डोळ्यापुढे ठेवून युग 11 तिसगाव संघ मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. ओपनिंग पेअर केतन म्हात्रे, दुसऱ्या बाजूला सूरज केनेला आपण पाहतोय, मॅन फ्रॉम भावाळे.
केतन म्हात्रेचं आक्रमण आणि केतन म्हात्रे येस 2 धावात, कारण डीप मध्ये मागे अगदी पाहिलं बॅकवर्ड पॉइंटला उजव्या त्याच्या फलंदाजीसाठी डिक्लेअर झोन आहे, मागे बॅकवर्ड स्क्वेअर लेग मध्ये देखील डिक्लेअर झोन आहे, सी सर्कल आहे. हाफ ट्रॅकर नाही, केतन म्हात्रे समोर असा चेंडू नाही, पाठवला स्क्वेअर लेगच्या बाहेर, षटकार. पुन्हा एकदा फटका चांगला खेळला गेला, क्षेत्ररक्षक तिथे आहेत आणि बॉल अडवला गेलाय. एकच धाव आहे पंच. धावसंख्या आता 12, आता 11 करायच्या, 13 चेंडूचा खेळ शिल्लक आहे. 13 चेंडू 11 धावांची गरज आहे. सूरज थांबून खेळण्याचा प्रयत्न करतात. आता येणारे चेंडू शिल्लक आहेत 12, 2 ओव्हर मध्ये करायचा धावा त्या 11. पहिल्या 6 बॉल मध्ये 12 आला, त्यांनी पुढच्या 12 बॉल मध्ये 11 करायचा. यावेळेस फटका चांगला आहे आणि जबरदस्त स्ट्रोक आपल्याला पाहायला मिळतोय. केतन म्हात्रे या मॅच मध्ये बरसला, यापूर्वीच्या मॅच मध्ये सूरज केने बरसला होता आणि आता केतन म्हात्रे पुन्हा एकदा आक्रमण करतोय. आता फक्त 5 धावांची गरज.
11 बॉल आणि 11 बॉल मध्ये आता फक्त करायच्या धावा 5. केतनला आज हो साईडला अगदी सहज खेळला फटका. क्षेत्ररक्षक मात्र तिथे धावतायत. धावसंख्या किती असतील आपण पाहूया. 2च धावा आहेत. डिक्लेअर झोन मध्ये बॉल. आता 10 चेंडू 3ची गरज. सर विलासनाना 11चे कॅप्टन आपण या. विलासनाना 11चे कॅप्टन, कृष्णा 11चे कॅप्टन. 3 धावांची गरज होती. डिक्लेअर झोन मध्ये पुन्हा एकदा बॉल आहे. एकच धाव आहे की पंच किती धावा आहेत? चेतन एकच धावे सांगतात पंच. येस.
बॉलला पंचर होता.
आणि ते मात्र काय घडलंय, सामना संपलाय, मॅच फिनिश. सामना जिंकला युग 11 तिसगाव. वेल प्लेड केतन मात्रे, वेल प्लेड. अभिनंदन युग 11 तिसगाव, मोठा विजय, 10 विकेटनं सामना जिंकला. 3 धावांचा उघ षटक हाताळलं. बॅटिंग करताना आपण पाहतो तब्बल 23 धावा कुठल्या. Ketan Mhatre is the man of the match. महाराष्ट्राचा बायकर मॅन केतन म्हात्रे ठरलाय सामनावीर. चेतन ढोणे मॅन ऑफ the match द्यायचे केतनला. केतन या आपण लगेच. केतन स्क्रीनवर आपण पाहू शकाल. येस, आमचे ऑफिशियल कॅमेरामॅन पाहू शकाल स्क्रीनवर. महाराष्ट्राचा biker man Ketan Mhatre, man of the match. Well played. अभिनंदन, अभिनंदन युग 11, अभिनंदन सागर गायकवाड. चला आपण ड्रॉ करूयात. येस.